नाश्ता खायचा का?
वास घेत आहे आम्ही.
हे शिंगिंग शिंगिंग नाश्ता खायचा. अगं बापरे, जिबळ्या चाटते की. बघते बघ कसं पप्पाकडे. आज आहे नाश्त्याला गरमागरम पोहे आहेत बघ्या. पोहे तुला चालत नाही, पिसतो होतं तुला सारखं.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर चला गाईज, मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे. थोडी लंगडत लंगडत काल जराशी भांडणं झाली इकडच्या कुत्र्यांबरोबर. बघूया आता काय पायाला काय झालं काय समजत नाही. हो हो चला गपचप, कोण नाही तिथं आता. काल इथंच भांडणं झाली ती म्हणून गडी वरती बघायला आला. चला ये इकडं पटकन ये, चल. हो पायात काटा पण नाही, काहीच नाही. बघूया काय दोन दिवसात कळते. आता पूर्ण एकदम करणार काय काय समजा नाही. चला पटकन आला फिरवतो, आवरायचं आहे अजून. वातावरण मस्त झालेलं आहे. सकाळ सकाळचं बरं वाटते, नाही तर दिवसभर खतरनाक. चलो मला फिरू आणि मग जाऊ पटकन. काय नाही आज इथं कोण नाही. इथंच पाय दना दना दळलं तुझं, त्यामुळे हे बिचारं लंगडते वाटतं. दगडं लागले असतील किंवा काटं घुसले असतील, पण काटा काही दिसत नाही. चल हलका लवकर पटकन जाऊ.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कोई कुछ नहीं.
आज विशेष दोघं स्वयंपाकाला लागलाय.
विशेष तो कुठं?
लवकर उरकायचं म्हणून बसलोय बाबा, काय करायचं आहे.
चला पटकन बघायला फिरून आणतो पटकन.
हम्म. या जा या जा या जा या जा, पावणे सात व्हायला.
साहेब वाट बघतात बाहेर, अरे लंगडतात. काय झाली काय कळना.
काल चपाती काऊन खाल्ली नाही रे?
चला चला, नाश्ता झाला का नाही?
दिवस आहे नाही.
आम्हाला नाश्ता करायचा आहे. आम्ही बसलोय खुर्चीवर आहे, खाली इथं प्लेटी आहेत. खायचा का नाश्ता?
त्यांचा अजून साड्याच चालली काढायला.
नाश्ता खायचा का?
वास घेत आहे आम्ही.
हे शिंगिंग शिंगिंग नाश्ता खायचा. अगं बापरे, जिबळ्या चाटते की. बघते बघ कसं पप्पाकडे. आज आहे नाश्त्याला गरमागरम पोहे आहेत बघ्या. पोहे तुला चालत नाही, पिसतो होतं तुला सारखं. गवत खाऊन वाकायचं पटकन. आज होईल का तुमचं हे लिंबून बिंबून टिंबून
चिंबून
शम्मी?
बंगिंग.
चला
चला.
गरमागरम सुटसुटीत पोहे केलेले आहेत पप्पाने. पप्पाने कुणी केले आहेत? पप्पाने
बसा.
मॅडम, बारक्या मॅडम.
मॅडमनी केलेले आहेत, छोट्या मालकीनी. चला.
अरे राम.
मी नाराज आहे सध्या. भिजवलं थोडं खायला कोणी तर थोडा थोडा भिजवला आहे.
नाही भिजल नाही.
चल इकडे घे प्लेट.
प्लेटात येतो, ठीक आहे.
दोन
प्लेट, दुसरी प्लेट, एक मम्मी कढईतच खाईल.
नुसते त्यांचीच वाट बघत बसला तर तुम्हाला जे ही मिळणार नाही तुम्ही.
चला
चालतंय, मी देतो पैसे बस.
हां, ते हजार रुपये घ्या.
मी देतो पैसे.
द्या. अगं बाप,
बाबू ए बाबू
कूलर समोर निवांत चाललं तिघांचं कामकाज.
I I I I I.
हे बघा निवांत, हे बघा डिस्टर्ब, पप्पा जेलस.
तो पण त्याला सर माझा त्याला हवेला बसू दे. सर हवा द्या.
त्याला एकट्यासाठी आता कूलर असा एवढा मोठा लागतो.
मग
पप्पा म्हणले ह्याच्यापेक्षा.
कशी आहे?
काय बनवते आज?
पालक भजी.
काय सांगते आज तू?
नाही, कोण बनवतो? तू तू बनव.
हा, तर आज मम्मी बनवत आहे पालक भजी. इथं पालक आणि बेसन मिक्स करून ठेवलेलं आहे मस्तपैकी, आणि मसालेदार मसालेदार लय असते, कारण पप्पांना मसालेदार लय आवडतं, त्यामुळे त्यात पालक भजी कमी आणि मसाले भजी भजी जास्त.
ते नसते
मी दोनदा केले.
अरे इकडनं आवाज आला कोणाला तरी, पप्पा गेलो वाटतं.
हां, मी दोनदा बनवले.
तर हे मम्मीने सोडलेलं आहे आता, तोंडाला पाणी आलेलं आहे आता.
कधी खातच नाहीत ना हे सारखे. तुम्ही बघता ना व्हिडिओमध्ये काय काय जेवण असतं ते.
माझ्या नाही, तुझ्या तोंडाला पाणी म्हणतो.
मला नाही आवडत, भजीच आवडत नाही.
काय सांगतेस?
नाही
तर मस्त आता गरमागरम थोडासा पाऊस पडल्यामुळे थोडीशी भजी करत आहे मम्मी.
त्यानंतर पिठल्याने
कुठं मग पाऊस पडला काय उगाचच न पाऊस पडला.
पिठलाने भाकरी केली तर एक नंबरची काय.
बघा पिठलं आणि भाकरी एक नंबर म्हणतात पप्पा.
हां, पिठलाने गरम गरम पिठलाने बाजरीची भाकरी एक नंबरच.
आता तूच बोल काय ह्याच्यावर, म्हणजे पालक भजी चांगलं नाही
त्याच्यापेक्षा चांगलं पिठलं, मग तेल वाया नाही, काय नाही, टेस्ट आहे.
असं असते मम्मी बघ. पण तिला त्रास होतोय ते करा पिठलं आणि भाकरी म्हणलं तर.
आठवड्यात नाही पातळ पिठलं भाकरी.
येस बॉस, खावा म्हणते मम्मी.
हां, ते काय म्हणा आपलं सांग म्हणतोय मी मी मला कराच कराच पहिला असं म्हणले करून
म्हणू नका काय बोललं म्हणजे करा असं म्हणताय. तोंड बघायचं की हे झालंय, टेन्शन आले हिला.
आपण आपण केलं त्याला त्याला
आयुष्यभर टेन्शनच आहे.
ते पप टेन्शन घेऊन असतो, भजी
भाकरी हे कर.
हां चालतं.
करा.
Yes boss. चला
किती खाल्लं तरी
तर मम्मीचा चेहरा बघून तर जेवण्याची इच्छा होत नाही पप्पांची, काय करायचं मग पप्पा नाही येणार हे खायला लागलेलं. काय खाल्लं आता?
नखरं आहे तर नखरं नुसतं यांचं.
अवघडच आहे, नखरा म्हणते. तर चला आज खायला काय बघूया. तर आज आहे वांग्याचं कालवण स्पेशल. अरे भरपूर आज दिसते काय तर काय.
हां,
तळल्यालं चपाती, भजी, पालक भजी, भात,
पापड,
तेच आणि पापड. हे बघा लज्जित पापड.
हे पापड लज्जित लज्जित पापड.
चला सुरू करू आज दबाके खाऊया. चेहरा बघून तर पोटात जाणार नाही असं मला वाटतंय, पण काय करायचं, शेवटी शिळं जाण्यापेक्षा राहण्यापेक्षा खाल्लेलं बरं. चला सुरू करू.
Third class third.
चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तत्तले बाय गाईज.